भागवत कथा नांदुरा खुर्द चालू आहे. तेथे बघा, इथं डेकोरेशन मंदिराचं. हा, जेवण केल्याशिवाय ना मला जेवण चालू तिकडे. जेवण करू लागते. जेवण केल्यास काहीच नाही, जेवण करतील पहिले. संदीप भाऊ आहे, त्यांच्या डोक्यावर पोथी आहे बघा. आणि ते साईडला उभी आहे त्यांची लक्ष्मी आहे. त्यांच्या डोक्यावरती पोथी आहे आणि ते साईडला उभी आहे त्यांची लक्ष्मी आहे. बळीराम महाराज धुले वसाडे येथून आलेला आहे. बघा, हे आगमन झालेलं आहे त्यांचं. बघा. बाई की जय जय.
असा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी घडून आलेला आहे. संत शिरोमणी सखाराम बाबाची पुण्यतिथी सुद्धा आहे आणि विशेष भगवान पंढरीश पांडुरंग परमात्माचा आणि आई साहेब रुक्मिणी मातेचा जो विवाह त्या ठिकाणी संपन्न झाला तो दिवस म्हणजे आजचा वसंत पंचमीचा दिवस आहे. जगद्गुरु तुकोबारायांची सुद्धा जयंती आहे. अशा उत्तम आणि महापर्वावरती आपण या ठिकाणी श्रीमद भागवत कथेला प्रारंभ करतो आहे.
संत महात्म्यांनी घालून दिलेला मार्ग आहे. सर्वांच्या या ठिकाणी सहकार्यानं संत शिरोमणी गजानन महाराजांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा मागील 3 वर्षा अगोदर या ठिकाणी संपन्न झाली. आले समर्थाचे मना तेथे कोणाचे चालेना. भगवान परमात्माच्या त्या संत मायबापांच्या मनामध्ये आलं आणि सर्वांच्या मनामध्ये एक प्रेरणा संत शिरोमणी गजानन महाराजांनी दिली की या ठिकाणी जोही कोणी येईल तो भोळे भक्त कोणीही येऊ द्या, तो नतमस्तक होऊन जाईल आणि त्याची बुद्धी बद्दल बदलवण्याचं कार्य हो संत करत असतात. पहा, जोही कोणी येईल मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावणी. महाराजांनी सर्वांना प्रेरणा दिली आणि सर्वांच्या सहकार्याने महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिवस मूर्ती प्राणप्रतिष्ठा 3 वर्षाच्या अगोदर संपन्न झाली. देवांचे उत्सव सोहळे या ठिकाणी जगाच्या पाठीवर संपन्न होतात, करावे लागतात का? याचं फार मोठं कारण आहे. संतांच्या पुण्यतिथ्या, देवाच्या जयंत्या का माता पितर मरणे अंकित जे दिवस हे साजरे करावे लागतात का? हो, भगवान परमात्माला या कृत्याचा विशेष आनंद होतो. जर सांगायचं झालं तर रामायणामध्ये चरित्र कथा भाग आला पहा. भागवतामध्ये आपण प्रवेश करण्याच्या अगोदर साधू संतांचे देवाचे सोहळे या ठिकाणी संपन्न का करावेत असा जर विचार करत असाल तर चला रामायणामध्ये. रामायणामध्ये गंधमादन नावाचं वानर आहे. गंधमादन नावाचं वानर जेव्हा कुंभकर्णाच्या हातामध्ये लागलं, कुंभकर्णाने त्याला मुठीत पकडलं आणि गंधमादन नावाच्या वानराला त्या ठिकाणी म्हणू लागला कुंभकर्ण, हे वानरा, रावण महाराज की जय म्हण म्हणे एकदा, रावण महाराज की जय म्हण एकदा. गंधमादन नावाच्या वानरानं त्याचा स्वधर्म सोडला नाही. तो म्हणायचा जय श्रीराम, हा म्हणे रावण महाराज की जय म्हण, हा म्हणे जय श्रीराम. बऱ्याच वेळा त्या दोघांचं त्या ठिकाणी असं चाललं. शेवटी त्या कुंभकर्णाने गंधमादन नावाच्या वानराला सांगितलं, वानरा अरे माझ्या मुठीत तुझा जीव आहे गड्या, मूठ जर बंद करतो तर तुझा प्राण जाते म्हणे, प्राण जाय पर वचन ना जाय, जय श्रीराम. हो, वानर होतो वानर, पण प्रभूचं नाम त्यानं मुखातलं सोडलं नाही. त्याने सांगितलं, रे कुंभकर्ण सांगून राहिला तुला मारून टाकतो म्हणे. ते वानर म्हणायला लागलं, मारलं तरी चालेल, देह जावो अथवा राहो, पांडुरंगे दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, आन तुझे पंढरीनाथा. माझा प्राण गेला तरी चालेल पण रावण महाराज की जय म्हणणार नाही, माझ्या देवाचं नाव माझ्या मुखातलं सोडणार नाही.
कुंभकर्णाला राग आला आणि कुंभकर्णाने गंधमादन नावाच्या वानराला जागेवर दाबून टाकलं. हो, हाड एका बाजूला, रक्त एका बाजूला, नसा हो बाजूला फेकून दिलं. गंधमादन नावाचं वानर कुंभकर्णानं फेकून दिलं आणि रावणाला सांगायला आला, दादा, अरे अशा वानराला मी मारून आलो म्हणे, की ते जय श्रीराम जय श्रीराम शेवटच्या श्वासापर्यंत म्हणत होतं, त्या वानराला मी मारून माग कोण आहे? हो साधू आहे विभीषणजी उपदेश करण्याकरिता भावाकडे जातात, पण रावणानं त्या ठिकाणी ऐकलं नाही. रावणानं विभीषणाला लात मारली आणि काढून दिलं. विभीषणाला सांगितलं, रे एक सेकंद सुद्धा तुझा आता या ठिकाणी लंकेत राहण्याचं काम नाही, चल लवकर निघ. विभीषणजी तिथून निघाले. कुठे गेले विभीषणजी? हो, विभीषणजी निघाले. कुठे निघाले? रामाजवळ? डायरेक्ट नाहीत गेले बा रामाजवळ. कुठे निघाले विभीषणजी? पूर्वी सख्या दोघा भावांचे जर भांडणं जर झाले हो तर न्याय मागण्याकरिता जात होते. त्या भांडण जात होतं, कुठे जात होतं? आईच्या जवळ जात होत. आता कोणाच्या जवळ जाते? म्हणा ना, बाईच्या जवळ. हो, पाहायला.